काश्मीर खोऱ्यातील पहलगामजवळील बायसरन भागात झालेल्या अमानवी दहशतवादी हल्ल्याचा शहरातील मुस्लिम समाजाच्या वतीने तीव्र निषेध नोंदविण्यात आला. या घटनेत बळी पडलेल्या निष्पाप 26 नागरिकांना श्रद्धांजली वाहण्यात आली. शुक्रवारी दि. एप्रिल 25 दुपारी सर्जेपुरा येथील तांबोळी कब्रस्तान मरकज येथे नमाज अदा केल्यानंतर श्रद्धांजली सभा आयोजित करण्यात आली होती. यावेळी सर्वांनी एकत्र येत दहशतवादाविरुद्ध कठोर कारवाई करण्याची मागणी करून या भ्याड हल्ल्यात मयत झालेल्या व्यक्तींच्या कुटुंबियांसोबत सहवेदना व्यक्त केली. अब्दुल सलाम खोकर म्हणाले की, दहशतवादाचा कोणताही धर्म नसतो. हे माणुसकीच्या तत्वांना पायदळी तुडवणारे कृत्य आहे.
चाहे जिस मज़हब के हो, इसलिए कि दहशतगर्दों का कोई मज़हब नहीं होता जिन्होंने इंसानियत का कत्ल किया. इसलिए हदीस में फरमाया अल्लाह के नबी ने कि एक इंसान का कत्ल करना ऐसा है जैसे पूरी गोया पूरी दुनिया की इंसानियत का कत्ल कर दिया. तो ऐसे कातिलों को उनके अंजाम तक पहुंचाना चाहिए और उनको सख्त से सख्त सज़ा देनी चाहिए. ऐसे हम हुकूमत से जो है वो दरख्वास्त करते हैं और इस वाक़ये का हम निषेध करते हैं.
यावेळी मुस्लिम समाजातील नागरिकांनी काळ्या फिती लावून या भ्याड हल्ल्याचा विरोध दर्शवला. या श्रद्धांजली सभेला अब्दुल सलाम खोकर, हाजी मंसूर शेख, मौलाना अफजल, हाजी अकिल शेख, हाजी रऊफ टायरवाले, हमजा शेख, शाहरुख शेख, अब्दुल रहमान सौदागर, आसिफ शेख, साजिद शेख, रफिक वेल्डर आदींसह शहरातील मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. हाजी मंसूर शेख म्हणाले की, इस्लाम हा शांती, प्रेम, सहिष्णुता व मानवी मूल्यांचा धर्म आहे. कोणत्याही परिस्थितीत दहशतवादाचे समर्थन इस्लाम करत नाही. धर्माविरोधातील हे कृत्य असून निष्पाप लोकांचे प्राण घेणाऱ्यांना मानवी समुदायात जागा नाही. मुस्लिम समाज या घटनेचा तीव्र निषेध करतो आणि अशा प्रवृत्तीच्या विरोधात सर्व भारतीय खंबीरपणे उभे असल्याचे त्यांनी सांगितले. माननीय संपादक, कृपया प्रसिद्धीसाठी.